shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षात एक एकादशी असते. प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व असतं. त्याचप्रमाणे फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आमलकी एकादशी म्हणतात. तिला आवळा एकादशी असेही म्हटले जाते. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करण्यासोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजाही करणं अत्यंत शुभ मानलं जातं. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही 9 मार्च रोजी संध्याकाळी 7:44 प्रारंभ होईल, तर एकादशी 10 मार्च रोजी सकाळी 7:43 असणार आहे आणि उदय तिथीनुसार 10 मार्च रोजी आमलकी एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. पंचांगानुसार आमलकी एकादशी व्रताचे पारण हे मंगळवारी म्हणजे 11 मार्च रोजी केलं जाईल. उपवास सोडण्याची जी शुभ मुहूर्त आहे तो सकाळी 6 वाजल्यापासून 35 मिनिटापासून ते जे आहे 8 वाजून 13 मिनिटापर्यंत असणार आहे. आमलकी एकादशीच्या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहे. या दिवशी पुष्य नक्षत्रासह शोभन आणि अतिगंडासह सर्वार्थ सिद्ध योग तयार होत आहे. आणि या शुभ योगामध्ये भगवान विष्णूंची पूजा केल्याने अनेक तीर्थक्षेत्रांना भेट दिल्यासारखं पुण्य मिळतं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने मोक्ष मिळतं. याशिवाय या दिवशी आवळ्याची पूजा करणंही शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की भगवान विष्णू आवळ्याच्या झाडात निवास करतात, म्हणून या झाडाची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व दोष आणि संकटापासून तसेच पापापासून मुक्तता मिळते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने लक्ष्मी देवीचा आशीर्वाद देखील मिळतो. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपासना करण्यासोबतच दान धर्मही करावा. या दिवशी दान केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. या दिवशी काळे तीळ दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. असं केल्यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच या दिवशी अन्नदानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. गोरगरिबांना अन्नदान केल्यामुळे गोदान केल्याचं पुण्य मिळतं आणि घरात धन आणि समृद्धी वाढते. आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू निवास करतात, म्हणून या दिवशी आवळ्याचं दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हे दान केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, निरोगी काया प्राप्त होते, त्याचबरोबर आपल्याला आपली सौभाग्यसुद्धा वाढतं. तसेच या दिवशी पैसे दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे आणि पिवळ्या वस्तूंचं तुम्ही सुद्धा दान हे करू शकतात. हे दान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख आणि शांती येते, त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह सुद्धा बलवान होतो. आणि म्हणूनच या दिवशी आपल्या शास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं.
आणि म्हणूनच आमलकी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा फक्त या झाडाचं एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपले सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. हिंदू धर्मात फाल्गुन महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. या महिन्यात केलेले काही उपाय माणसाच्या जीवनातील समस्या दूर करू शकतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. हा उपाय करण्याकरता आपल्याला आमलकी एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच तुळशी मातेची पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला ज्या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं ते म्हणजे तुळशीचं. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून तिला विष्णुप्रिया, विष्णुकांता असं सुद्धा म्हटलं जातं. ज्या घरामध्ये तुळशीची दररोज पूजा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, वास्तुदोषही दूर राहतो. अशा घरावर कायम माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते. पण एकादशीच्या दिवशी तुळशीला आपल्याला स्पर्श करायचा नाही आहे किंवा तिला जल अर्पण करायचं नाही आहे किंवा तिची आपल्याला पत्रही तोडायची नाहीत, कारण एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर कळत नकळत आपल्याकडनं तुळशीला स्पर्श गेला गेला किंवा तिचे जल अर्पण केलं गेलं किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष हे आपल्याला लागत असतात. म्हणून आपल्याला एकतर आदल्या दिवशी तुळशीची पत्र तोडून ठेवायची आहेत किंवा तुम्ही तुळशी खाली गळून पडलेली जी पानं असतात, अगदी पिवळी झालेली पानं असतात, ती घेतली तरीही चालेल किंवा जिथे फुल भंडार असतं तिथे तुम्हाला आवर्जून तुळशीची पत्रही भेटून जाणार आहेत.
आता या तुळशीच्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. तर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आणि त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता या कुंकवानेच जे आहे आपल्याला त्या तुळशीच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. अगदी छोट्या अक्षरामध्ये तुम्हाला लिहायची, जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, व्यवसाय वृद्धीची इच्छा असेल तर व्यवसाय लिहा, किंवा तुमच्या घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असतील ते अगदी थोडक्यात आपल्याला त्या तुळशीच्या पानावर लिहायचं. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढायचं आहे. जे स्वास्तिक आपण काढणं ते व्यवस्थित काढायचं आहे. त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला 2-2 रेषासुद्धा आवर्जून द्यायच्या आहेत, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं, तसेच माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आता या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे. तर त्या ह्या तांदळावर आपल्याला जे 1 रुपयाचं नाणं आहे ते ठेवायचे, कारण हा उपाय आपण इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता करत आहोत. आणि पैशाला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. आणि त्या 1 रुपयाच्या नाण्यावर आपल्याला हे तुळशीचं पत्र जे आहे ते ठेवायचं. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची. आता या तुळशीच्या पत्राला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्याचबरोबर आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण हे करायचं आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची. ती इच्छापूर्ती करण्याकरता श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची. त्यानंतर संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ही प्लेट जी आहे ती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एकादशी आहे सोमवारी, मंगळवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायची आहे, देवपूजा करून झाल्यानंतर ही प्लेट तिकडनं आपल्याला उचलायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये हे 1 रुपयाचं नाणं तसेच हे तुळशीचं जे पत्र आहे ते आपल्याला ठेवायचं. त्याचबरोबर 11 तांदळाचे दाणेसुद्धा आपल्याला ठेवायचे आहे आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची. आणि ही पोटली जी आहे ती आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेच्या एखाद्या जाड फांदीला बांधायची आहे. बांधताना पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आता ही पोटली आपल्याला किती दिवस ठेवायची, तर जिथपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तिथपर्यंत आपल्याला ही पोटली तिथे बांधून ठेवायची. जेव्हा आपण दररोज तुळशी मातेची पूजा करणार आहेत त्यावेळेस आपल्याला ह्या पोटलीला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. आपली मनातली इच्छा पूर्ती होण्याकरता माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंना प्रार्थनाही करायची. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी ही पोटली तिकडनं आपल्याला सोडायची आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. कोणत्याही एकादशीला तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता.
अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.